हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर आज आपण पोहे आणि बटाट्यांचे पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. या पापडांची खासियत अशी आहे की हे पापड तुम्ही सावलीसुद्धा सुकवू शकता. जर उन्हाची सोय नसेल किंवा ऊन तुमच्या अंगणामध्ये येत नसेल तर तुम्ही हे पापड सावलीसुद्धा वाळवू शकता. चला तर मग वेळ न घालवता आपण लगेचच आता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे पोहे घेतलेले आहेत. साधारण दोनशे पन्नास ग्रॅम हे पोहे मी इथे घेतलेले आहेत आणि हे जे पोहे आहेत ते मी भाजून घेतलेले आहेत. स्लो फ्लेमवरती साधारण दहा मिनिटांसाठी याला भाजून घेतलेले आहेत. बघू शकता एकदम क्रिस्पी झालेले आहेत. ज्यावेळेस हाताने मॅश केले त्यावेळेस एकदम मॅश झाले ते. तर अशा पद्धतीचे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे. दोनशे पन्नास ग्रॅम पोह्यासाठी आपल्याला इथे शंभर ग्रॅम साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणासुद्धा मी इथे स्लो फ्लेमवरती भाजून घेतलेला आहे. साबुदाण्याला भाजण्यासाठी मला इथे पाच ते सात मिनिट लागलेले आहेत. खूप जास्त कलर चेंज होईपर्यंत नाही भाजायचे, अगदी हलकासा याला कलर यायला हवा इतपतच भाजायचा आहे. मिक्सरमध्ये वाटून घेऊया. सगळ्यात आधी मिक्सरमध्ये पोहे वाटायचे, नंतर आपण साबुदाणा वाटून घेणार आहोत. एकदम पावडर करायची आपल्याला. आता जितके मी इथे पोहे घेतले तितकेच आपल्याला इथे बटाटे घ्यायचे आहेत. इथे साधारण दोनशे पन्नास ग्राम पोह्यासाठी पावशेर बटाटे मी इथे घेतलेले आहेत आणि हे जे बटाटे आहेत त्यांच्या आपल्याला साली इथे काढून घ्यायचे आहेत. साली काढल्यानंतर आपण याला किसून घेणार आहोत. बटाटे इथे किसून घेतलेले आहेत. आता एका पातेलीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये आपल्याला हे बटाट्याचा किस काढायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला गरम एकदम उकळलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे जे बटाटे आहे असेच आपल्याला साधारण ठेवून द्यायचे पंधरा ते वीस मिनिटांसाठी उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचे आहे. आता इथे एका वाटीमध्ये आपण साधारण थोडंसं पाणी काढून घेऊ, म्हणजे अर्धी वाटी पाणी घेऊया तिथे. हे पाणीसुद्धा गरम आहे. या गरम पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं हिंग टाकून घेणार आहोत. खडे हिंग वापरलेलं आहे, पावडरसुद्धा वापरू शकता. आणि अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये पापडखार टाकून घ्यायचं आहे. पापडखार नसेल तर तुम्ही यामध्ये वन फोर टेबलस्पून इतका सोडासुद्धा यूज करू शकता, खाण्याचा सोडा. पोहे आणि साबुदाण्याचं जे पीठ आहे ते मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे मी. आता त्यातलं थोडंसं पीठ काढून घ्यायचे पापड लाटताना. यामध्ये साधारण एक छोटा चमचा आपण जिरे टाकून घेऊयात. एक चमचा यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहेत. तिखटाचा सुद्धा यूज करू शकता तुम्ही इथे चिली फ्लेक्सच्या ऐवजी. थोडीशी यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरचा वापर जास्त प्रमाणात नाही करायचा, अगदी थोडासा प्रमाणात यूज करायचा आहे. एक मोठा चमचा कोथिंबीर बारीक कट करून मी इथे वापरलेली आहे. मिक्स करून घेऊयात. आणि जो बटाट्याचा किस आपण गरम पाण्यामध्ये ठेवला होता त्यातलं पाणी आपण पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. पूर्णपणे पाणी काढून घेतल्यानंतर हे जे मिश्रण आहे किंवा हे जे बटाट्याचा किस आहे ते आपल्याला या पिठामध्ये टाकायचं आहे. आणि आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जे मसाल्याचं पाणी होतं, पापडखार, मीठ आणि हिंग टाकून आपण बनवले होतं, ते पाणीसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. अगदी थोड्या थोड्या प्रमाणात पाणी टाकून आपण इथे पिठाचा गोळा मळून घेणार आहोत.
पिठाचा गोळा आपल्याला खूप जास्त टाईट नाही करायचा, मीडियम असला पाहिजे. आणि पोहे असल्यामुळे जितकं आपण यामध्ये पाणी वापरतो पाणी जे आहे ते ॲब्झॉर्ब होऊन जातं, बघू शकता. नंतर साधारण मला इथे दीड वाटी गरम पाणी मी वापरलं होतं. दीड वाटी गरम पाणी मला एक्स्ट्रा इथे लागलेलं आहे. पिठाची जी तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप जास्त टाईट नाही किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही आहे, मीडियम कन्सिस्टन्सी आहे. अशाच पद्धतीचं पीठ हवं आहे. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि पिठाचा एक छोटासा गोळा व्यवस्थित हातावरती रोल करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता पापड कसा लाटायचा ते सुद्धा बघून घेऊयात. तर पापड लाटण्यासाठी जे पीठ आपण साईडला काढून ठेवलं होतं पोह्याचं आणि साबुदाण्याचं, ते पिठाच्या सहाय्याने आपल्याला हा पापड लाटून घ्यायचा आहे. आपण इथे पोहे वापरलेले आहेत त्यामुळे पापड लाटताना थोडेसे चिटकतात. जर तुम्हाला या पिठाने किंवा जे आपण साबुदाण्याचं पोह्याचं पीठ काढून ठेवलं होतं बाजूला त्या पिठाच्या सहाय्याने पापड लाटता येत नसेल तर गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. आता इथे लायनिंगचं अशा पद्धतीचं माझ्याकडे लाटणं आहे, याने पापड जो आहे तो लगेचच लाटला जातो, खूप जास्त मेहनत नाही लागत, लगेचच पापड मोठा होतो या पद्धतीने. आता तुम्ही बघू शकता पापडाचे जे कॉर्नर्स आहेत ते कट झालेले आहेत. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटने आपण पापड इथे या शेपमध्ये गोल शेपमध्ये व्यवस्थित कट करून घेणार आहोत या पद्धतीने. बघू शकता पापड एकदम मस्त असा तयार झालेला आहे. खूप जास्त जाडसर नाही ठेवलेलं, शक्य होईल तितकं आपल्याला पातळ लाटून घ्यायचे. ताटामध्ये काढून घेऊयात आणि सगळे पापड मी याच पद्धतीने लाटून घेते. तर पापड लाटून मी इथे उन्हामध्ये सुकव सुकवण्यासाठी ठेवलेले आहेत गाईज, बघू शकता एक दिवस झालेला आहे. साधारण दोन दिवस आपण याला उन्हात सुकवण्यासाठी ठेवणार आहोत. हे जे पापड आहे दोन दिवसासाठी उन्हात सुकवून घेतलेले आहे. जर उन्हाची सोय नसेल तर सावलीमध्ये साधारण तीन दिवस याला लागतात पूर्णपणे सुकण्यासाठी. तळायचं कसं ते बघून घेऊयात. तळण्यासाठी गॅसवरती कढईमध्ये तेल मी आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल आपल्याला इथे चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. तेल जर एकदम व्यवस्थित कडकडीत गरम असेल तर पापड तळताना हा पूर्णपणे आपल्याला स्लो फ्लेमवरतीच तळायचा, म्हणजे जास्त लालसर होत नाही. तुम्ही बघू शकता की एकदम मस्त पापड आपल्या इथे फुलला जातो आणि पापड चवीला तर खूपच अप्रतिम लागतात. वर्षभरासाठी तुम्ही हे पापड स्टोअर करून ठेवू शकता. तर याच पद्धतीने बाकीचे सुद्धा पापड मी इथे तळून घेते. सो गाईज आपले pohyache papad इथे बनवून तयार झालेले बघू शकता. दिसायला तर खूपच अप्रतिम दिसत आहेत, टेस्ट पण खूपच छान लागते याची. मोडून सुद्धा दाखवलं आहे तुम्हाला. फक्त तळताना काळजी ही घ्यायची की तेलाचं टेम्परेचर मेंटेन ठेवायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावरती स्लो फ्लेमवरती तळायचं. जर तेल व्यवस्थित गरम नसेल तर पापड तुम्ही फुल फ्लेमवरती सुद्धा तळू शकता. सो गाईज या उन्हाळ्यात ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटत अशाच नवीन आणि हटके रेसिपीसोबत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.